कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. गाडग्या मडक्यातलं दुःख गाभण राहिल्याची गोष्ट आता येणार नाही कवितेत. मल्टीनॅशनल कंपन्यांच्या जाममधून रक्त बाजूला करणारी असेल पहिली ओळ. चढू देणार नाही तिला श्लोकांची भूल. पिझ्झासोबत जेव्हा शेवटचा स्वातंत्र्य संग्राम होईल तेव्हा माझी कविता भाकरीच्या बाजूने पहिला जीव देईल. ती सापडणार नाही विद्यापीठात. पुलाखाली राहणाऱ्या लोकांच्या पिठात मळून घेण्यासाठी तयार असेल ती. माशावाल्या बायांच्या खवलणीखाली खवलून निघेल. मेळघाटात मेलेल्या मुलांच्या पोटात ढवळून निघेल. अभ्यासकांनो, खुशाल चर्चा करा कवितेच्या गुप्तांगावर. सेमिनार भरवा तिच्या उपजाऊ असण्या नसण्यावर. माझ्या कवितेला केव्हाच मिळालंय वंचितांच्या वेणांचं आरक्षण. कवितेच्या पोटातून जन्माला येणार आहेत साध्या माणसांचे संदर्भ. कवितेच्या पोटातून जन्माला येणार आहेत साध्या माणसांचे संदर्भ. समीक्षेच्या कात्रीने सीझर करून कापता येत नाही कवितेचा गर्भ. समीक्षेच्या कात्रीने सीझर करून कापता येत नाही कवितेचा गर्भ. ही कविता होती कवी भरत दौंडकर यांची. समीक्षेच्या कात्रीने सीझर करून कापता येत नाही कवितेचा गर्भ.